निरोगी राहण्याचे 20 नियम. लघवीला जाताना पाणी पिऊन जावे. लघवीवरून आल्यावर पाणी पिऊ नये, तसेच जेवण देखील करू नये. रात्री झोपताना नेहमी डाव्या कुशीवरच झोपावं. हृदयाला होणारा रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. मंडळी, अशा प्रकारचे नियम आपण जर आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारले तर आपले जीवन सुखी आणि समृद्ध होतं, त्याचबरोबर ते आरोग्यदायी देखील होतं. पुढील नियम पाहूयात. शौचाला जाताना पाणी पिऊन जावं, आल्यावर 15 मिनिट पाणी पिऊ नये, तसेच जेवण देखील करू नये. पाणी नेहमी खाली बसून घोट घोट पिणे, शक्यतो तोंड लावून पाणी पिणे. वरून पाणी पिण्याने तुमचा अन्ननलिकेवर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. मंडळी, जेवण करण्याची भारतीय पद्धत सर्वोत्कृष्ट आहे, त्यामुळे मांडी घालूनच जेवण करावे, त्यामुळे तुमचं अन्नपचन व्यवस्थित होतं. उभ्यानं पाणी पिणं आणि उभ्यानं जेवण करणं रोग उत्पन्न करतं. शक्य झाल्यास जेवणानंतर वज्रासनामध्ये बसा, त्यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होऊन बद्धकोष्ठता आणि मूळव्याधीचा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. दुपारच्या जेवणानंतर 15 ते 20 मिनिट झोप घेतली म्हणजेच वामकुक्षी घेतली तर त्याचे शरीराला खूप मोठे फायदे होतात, परंतु दुपारची खूप वेळ झोप घेणं मात्र नुकसानदायक असतं. रात्रीचे जेवण हे हलके असावे. शक्यतो सूर्यास्ताच्या अगोदर जेवण केलं तर ते अतिउत्तम, परंतु हल्लीच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य होत नाही. त्यामुळं रात्रीचे जेवण करताना हलका आहार घेणं संयुक्तिक ठरतं. रात्रीच्या जेवणानंतर 15 ते 20 मिनिट चालणं शरीरासाठी अत्यंत परिणामकारक आहे. त्याचबरोबर सांगितल्याप्रमाणे वज्रासनामध्ये 5 ते 10 मिनिटांपर्यंत बसल्यास पचनाच्या सगळ्या तक्रारी नष्ट होतात. सकाळी फळांचा रस आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उत्तम आहे. त्याचबरोबर ताक आणि दही हे दुपारी घेतलं पाहिजे, तर दूध जे आहे ते रात्री जेवणानंतर एक ग्लास अत्यंत उत्तम. जांभळी, शिंक, आळस, लघवी, शौच, झोप, तहान, भूक, रडणे, शुक्रवेग इत्यादीचा वेग कधीच अडवू नये. वेग आवरल्यामुळे अनेक रोगांना खतपाणी मिळतं. झोपताना ब्रह्मचारी मुले मुली यांचे डोके पूर्व दिशेकडे असावे. त्याचबरोबर गृहस्थ स्त्री पुरुषाचे डोके हे नेहमी दक्षिण दिशेला असावे. मंडळी, नेहमी जेवण करताना आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणं आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उत्तम मानलं गेलेलं आहे. आपल्या घराचे म्हणजेच आपल्या वास्तूचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणं शुभ मानलं गेलेलं आहे. अति तेलकट तळलेले पदार्थ आरोग्यासाठी घातक असतात, त्यामुळे हे आपण टाळलेच पाहिजे. यामुळे तुम्हाला हृदयविकार, कोलेस्ट्रॉल वाढतं. कोणत्याही एका प्रकारचं फळ रोज खाल्ल्यास 50 पेक्षा जास्त आजारांच्या तक्रारी ह्या आपोआप नाहीशा होतात.
नेहमी भुकेपेक्षा 4 घास कमी खाणं हे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. जे लोक जेवणावर खूप ताव मारतात यांचं आरोग्य मात्र नेहमी संकटात असतं. जेवणामध्ये नेहमी काकडी, टोमॅटो, गाजर याचा समावेश करा. यामुळे तुमची पचनशक्ती चांगली असते, चांगली वाढ होते आणि यामुळे तुमचं वजन देखील कमी राहण्यास मदत होत असते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेवटचा, जेवणात पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करायला शिका. हल्ली सैंधव मीठ तुमच्या किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध आहे. त्याचे खूप सारे फायदे आहेत. पांढरं मीठ आरोग्यासाठी खतरनाक आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा. पाहत राहा. पुन्हा भेटू.